टाळ्या करा एकदा जरा. चड्डी धरायची नाही. संपलेल्या कुस्तीमध्ये समीर शेख हा पैलवान गुणावरती विजय झालेला आहे. आणि गुणावरती कुस्ती लागली. श्रीमंत भोसले विरुद्ध जमीर मुलानी. याच गावचं वैभव, या गावचं भूषण आहे. गेल्या वर्षीच अधिवेशन मोठ्या धुमधडाक्यात गाजवलं या जमीर मुलानीला आणि अनेक पदकाचा मानकरी श्रीमंत भोसले. जबरदस्त कुस्तीचं मैदान झालं. शेवटची कुस्ती चालू आहे आणि दिलभरा कार्यक्रम कुस्ती सुटल्यानंतर मनोरंजनाचा होय. तरुणांची महागा इकडे मिठी चालली, आमचं पुकरा कार्यक्रम ते बी होईल जोरात. असू द्या, कुस्तीबरोबर ते बी फड चालू असला पाहिजे. कीर्तनाचा फड, कुस्तीचा फड, लावणीचा फड, उसाचा फड, फळा फळात बी फरक असते. तर परी कुस्तीचा फड आहे. अनेक दिवसाची परंपरा आहे. देवादिकानं जागवलेली जगवलेली कुस्ती. महाभारत घ्या, पुराण घ्या, जैन धर्म घ्या, कुठल्याही पुराणात जावा, कुस्ती आहे. जलसंधी कुस्ती, जांबवंती कुस्ती, हनुमंती कुस्ती, जलसंधी कुस्ती, अनेक कुस्तीचे प्रकार. ह्यातली हनुमंती कुस्ती ही आहे. प्रतिस्पर्धेची पाठ जमीनला टेकवायची, नाहीतर पहिला.
हा, कुस्ती कुस्ती चालू आहे. पॉईंटवर घेतली कुस्ती.
आणि श्रीमंत आक्रमक झालेला, किल्ली तोडून निघण्याच्या विचारात जमीर मुलानी. गुडघा दोन्ही टेकले पाहिजेत बघा.
ए नाही, कुठं गुडघा टेका होतो.
शबास आहे.
एकदा दोघांसाठी टाळ्या करत आल्या. अहो, श्रीमंत म्हणजे मनानं आणि नावानं श्रीमंत आहे तो. टाळ्या करत आहे पोरासाठी, श्रीमंतासाठी, विचारासाठी. हर हर महादेव.